बीड रिपोर्टरला लाईव्ह चालू आहे म्हटलं, लाईव्ह.
एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
मराठ्यांचा बाले किल्ला
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
जरांगे पाटलाचा बाले किल्ला
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मिनिट, एक मिनिट.
15 दिवसात येणाऱ्या एक महिन्याच्या कालावधीत पण या सर्व
काय सांगाल, GR आलाय, मराठा आंदोलनाला महत्वाचं खूप मोठं यश मिळालंय, हा आनंदोत्सव कसा साजरा करताय?
जरांगे पाटलाच्या आंदोलनाला निश्चितपणे यश आलेलं आहे. मराठवाड्याची जी मूळ मागणी होती की हैदराबाद गॅजेट लागू झालं पाहिजे, ते हैदराबाद गॅजेट या ठिकाणी लागू झालेलं आहे. आणि उर्वरित जे सातारा गॅजेट आहे त्याला शासनाने एक महिना मुदतवाढ त्या ठिकाणी जरांगे पाटलांना दिली आहे. हे जर सर्व गॅजेट लागू झाले तर संपूर्ण मराठा समाज हा आरक्षणाखाली आल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी हा विजयोत्सव साजरा करण्यासाठी या बीड शहरातील सर्व तमाम मराठा मावळे एकत्र आले आहेत आणि जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ उद्या बीड जिल्हा बंदची हाक जी आम्ही दिली होती तो बीड जिल्हा बंद आम्ही या ठिकाणी वापस घेत आहोत.
जरांगे पाटलाचा बाले किल्ला, जरांगे पाटलाचा बाले किल्ला. एक मराठा, हरे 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 हरे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, जय जिजाऊ.
एक मराठा, एक मराठा! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
काय सांगाल, मराठा आरक्षणाला खूप मोठं यश मिळालंय, आनंदोत्सव कसा साजरा करताय?
आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मुंबईमधील आंदोलनाला यश मिळालं आहे. त्याच्या मागचं श्रेय फक्त आणि फक्त संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आहेत. आणि या खेड्यागावातून, वाड्या वस्त्यावरून, शहरातून गेलेला मराठा बांधव यांचा दबावगट तयार झाला आणि शेवटी सरकार झुकलं आणि सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. सातारा गॅझेट एक महिन्यात लागू करू असं सांगितलं आहे. त्याचबरोबर आंदोलकांवर जे गुन्हे दाखल केले होते ते मागे घेण्याचा पण निर्णय झालेला आहे. या सर्वांचं यश आमचं दैवत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आहे. त्याबद्दल आम्ही सर्वजण आज आनंद व्यक्त करत आहोत. आम्ही सर्वांचं अभिनंदन करतो. एक मराठा! लाख मराठा! लाख मराठा!
लाख मराठा!
लाख मराठा!
लाख मराठा!
लाख मराठा! जय जिजाऊ! जय जिजाऊ! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
अशा रीतीने मराठा आंदोलनाला एक खूप मोठं यश मिळालंय. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहू शकता, बीडमधील संपूर्ण तरुण वर्गच नव्हे तर सर्वच बीडमधील राजकीय, अराजकीय सगळेच लोक आज शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आनंदोत्सव करतायत. आपण पाहू शकता, गुलालानी भरलेले हे सगळे यांचा आनंदोत्सव आपण लाईव्ह कव्हरेजमध्ये रिपोर्टरच्या चॅनलवर पाहू शकता. सध्या सगळ्यांकडून महाराजांच्या पुतळ्याला हार वगैरे घालण्यात येतोय.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटलाचा बालेकिल्ला, जरांगे पाटलाचा बालेकिल्ला. एक मराठा.
काय सांगताय, काय सांगताय? मागणीला खूप मोठं यश आलेलं. खूप वर्षांपासूनचा, खूप कालावधीपासूनचा हा लढा होता, तो आज अखेर यशस्वी ठरला. काय सांगाल या बाबतीत? आनंदोत्सव कसा साजरा करताय?
या ठिकाणी आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत. सर्वप्रथम आम्ही पाटलाचं मनापासून स्वागत करतो आणि जिथे बीडमधून गेलेल्या सर्व बांधवांचं, बीड मुंबई जाम केलेल्या सर्व बांधवांचं मनापासून आम्ही या ठिकाणी सत्कार व अभिनंदन करतो. एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तुम्ही पाहू शकता, बीड शहरात ठिकठिकाणी आनंदोत्सव साजरा होतोय. अखेर मराठा आरक्षणाला लढ्याला यश आलंय. तुम्ही पाहू शकता, हे सर्व गुलालाने माखलेले तुम्हाला दिसत आहेत. हे सगळं अखेर यश मराठा आरक्षणाच्या लढ्याला मिळालंय. तुम्ही पाहू शकता, या सर्वांचाच एक आनंद.
छत्रपती शिवाजी महाराज की.